एका अल्पवयीन मुलीवर सामूहिक अतिप्रसंग झाल्याची घटना अकोला शहरातील जुने शहर पोलीस हद्दीत घडली आहे या प्रकरणात एका मैत्रिणीनेच मैत्रिणीचा विश्वासघात करून वेश्या व्यवसायात ढकलण्याचा प्रयत्न केल्याचं सामोर येत आहे अल्पवयीन पीडित मुलगी ही दहावीच्या शिक्षणासाठी अकोल्यात वास्तव्यात होती याच दरम्यान तिची मैत्रीण आरोपी युवतीसोबत झाली आणि आरोपी पीडित मुलीची मैत्री आपल्या तीन मित्रांसोबत करून दिली पीडित मुलींचा वाढदिवस साजरा करण्यासाठी तिला एका ठिकाणी बोलवण्यात आले यानंतर या आरोपींनी शीतपेयाच्या नावाने दारू पाजली आणि त्यानंतर दोन आरोपींनी तिच्यावर सामूहिक अतिप्रसंग केला आरोपी युवती आणि तिच्या साथीदाराने याची चित्रफीत तयार केली आणि या गोष्टीचा वाचा फोडल्यास हा व्हिडिओ व्हायरल करणार असल्याची धमकी दिली मात्र पीडित मुलीला वारंवार फोन करून वेश्याव्यवसायात ढकलण्याचा प्रयत्न सुरू असताना पीडित मुलीने जुने शहर पोलिसात आपली आपबीती सांगितली जुने शहर पोलिसांनी या प्रकरणातील आरोपी लल्ला इंगडे बंटी सटवाले पायल घुराडे चिक्किया या चारही आरोपी विरुद्ध पोस्को सह विविध कलम्यान्वये गुन्हा दाखल केला असून यातील आरोपी युवतीला अटक केली आहे तर फरार तिन्ही आरोपींचा शोध घेत आहे काल दिनांक एका पीडितेने पोस्ते जुने शहर येथे तक्रार दिली की तिला तिच्यासोबतचे मित्र आणि परिचयाचे जे होते तर त्या तीन ते चार त्यामध्ये एक महिला आहे आणि ते ते तीन मित्र अशा लोकांनी तिच्या वाढदिवसाच्या दिवशी वाढदिवस असल्याने सोबत पार्टी करू असे तिला म्हणून घेऊन गेले आणि तिला काहीतरी सॉफ्ट ड्रिंकमधून पाजण्यात आलं आणि त्या अनुषंगाने तिच्यावर मैत्री करायची आहे तू आवडतेस असे म्हणून तिच्यावर जबरदस्ती केली त्यासोबत पहिल्या पण मित्राने के केली आणि दुसऱ्या पण मित्राने केलं असं तिचं म्हणणं आहे असं तिच्या म्हणण्यावरून पोस्टे जुनेश्वर येथे त्या अनुषंगाने आणि ती पीडिता जी आहे ही अल्पयन वासल्या कारणाने आहे संबंधित तीन पुरुष आणि एक महिला विरुद्ध पोस्पो तसेच तीनशे शहात्तर जबरदस्ती करणे या अनुषंगाने पोस्ट जुनेश्वरला गुन्हा दाखल करण्यात आला त्याच माध्यमातून गुन्ह्यातील एक आरोपी यांना अटक करण्यात आलेली आहे त्याचा माननीय न्यायालयासमोर त्यांना आज हजर करून पाच दिवसांचा त्यांचा पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेला आहे सध्या तपास सुरू आहे महाराष्ट्र टी ट्वेंटी फोरसाठी अकोला येथून गुलाम मोहसिन यांची रिपोर्ट ची, खरी, राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना पंधराशे रुपये जमा होणार सन्मान बहिणींचा सन्मान महाराष्ट्राचा